खानदेश साहित्य संघ महाराष्ट्राच्या वतीने माननीय मुख्यमंत्री निवेदन देण्यासाठी धुळे जिल्हाधिकारी यांना यांना निवेदन देऊन मागण्या खानदेशातील साहित्यिक, लोक कलावंत तथा ग्रंथ उत्सव, साहित्यिक उपक्रमासाठी धुळे शहरात खानदेश सांस्कृतिक भवन व कार्यालय व्हावे. अहिराणी भाषेचा अनुसूचित मध्ये समावेश करून प्रमाण भाषेचा दर्जा देण्यात यावा. कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ कार्यक्षेत्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी अध्ययन केंद्र प्राथमिक शिक्षण अहिराणी व तत्सम बोलीभाषेत करावे. तसेच माध्यम प्राथमिक व महाविद्यालयीन शिक्षणात अहिराणी भाषेचा पंचवीस टक्के अभ्यासक्रम असावा. ज्ञानपीठ व इतर शासनद्वारा दिले जाणारे पुस्तकात अहिराणी व इतर भाषेंचाही समावेश असावा. अक्षय तृतीया सणाला अहिराणी लोक वाङ्मय दिवस म्हणून मान्यता द्यावी. या सर्व मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले. निवेदन देताना डॉक्टर सदाशिव श्रीराम सूर्यवंशी, रमेश बोरसे, माजी प्राचार्य रत्नमाला पाटील, प्राध्यापक रमेश राठोड, प्रशांत बदाने, विश्राम अप्पा बिरारी, डॉक्टर भैयाजी पाटील, प्रभाकर सूर्यवंशी, कमलेश शिंदे, भरू सैंदाने, गुलाबराव मोरे आदी उपस्थित होते.
मी डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, अध्यक्ष, खानदेश साहित्य संघ महाराष्ट्र राज्य, धुळे. सर्व खानदेश साहित्य संघाचे पदाधिकारी, सर्व साहित्यिक कलावंत खानदेशातील या ठिकाणी एकत्रित येऊन खानदेश साहित्य संघाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेबांमार्फत मुख्यमंत्री साहेबांना आणि जिल्हा प्रशासनाला देखील या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये खरं तर प्रमुख मागणी अशी आहे की खानदेश आणि खानदेशातील धुळे शहर हे सांस्कृतिक केंद्र आहे. त्यामुळे या या ठिकाणी साहित्यिक कलावंत यांच्यासाठी स्वतःचं हक्काचं एखादं कार्यालय किंवा एखादं सांस्कृतिक भवन असलं पाहिजे, यासाठी एक मागणी केलेली आहे. आणि अहिराणी भाषेला संविधानाच्या दृष्टिकोनातून आठव्या अनुसूचीमध्ये समावेश करण्यात यावा, अहिराणी भाषेचा अभ्यासक्रमात तिचा समावेश करण्यात यावा, असं नवीन शैक्षणिक धोरण जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये बोली भाषांना प्रामुख्याने प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी जवळपास पंचवीस टक्के प्राथमिक, माध्यमिक आणि महाविद्यालयीन स्तरावरती अहिराणीचा सहभाग करण्यात यावा. जनगणना जी आता नवीन होणार आहे तिच्यामध्ये अहिराणीचा स्वतंत्र रकाना मातृभाषा म्हणून असला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात जे काही शासनाद्वारा पुरस्कार दिले जातात, जसं की ज्ञानपीठ पुरस्कार जो दिला जातो, ज्यामध्ये फक्त बावीस भाषांचा समावेश आहे, त्यात अहिराणीसारख्या बोली भाषांचा देखील समावेश करण्यात यावा, जेणेकरून जे अस्सल वास्तव साहित्य आहे त्या साहित्य कृतीला देखील सन्मानित कर करण्यात येईल. अशा वेगवेगळ्या मागण्यांचं या ठिकाणी निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात आलेलं आहे सर्व साहित्यिक कलावंतांच्या वतीनं. आणि त्याबद्दल एक सकारात्मक भूमिका देखील जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी दाखवलेली आहे.